त्या गार्बेज बॅग मी विचार केला मीच काढतो, because मी काही पण करेल, झाडू मारेल, काय पण काय पण काय पण काम करेल, बट हे करायला नकोसं वाटायचं. बट थोडंसं पुश करायला स्वतःला, जे पण काय आपण स्नॅक्स खाल्लेत सकाळपासून, व्हिडिओ अपलोड करता करता आपण ते टाकायला काढले गार्बेज बॅग. तुला हे कोणी सांगितलं करायला? कशाला? नको नको, थांब थांब, सोड. काय होतं? दारू, झाडू, काय होतं? हा, कुठे होतं दाखव मला. कुठे होतं दाखव, दाखव ना, दाखव. कुठे आता? काय होतं? खाल्लं? काय होतं? म्हणजे खायची गोष्ट आहे. मी असं टेन्शनमध्ये आलो ना, ही जोरजोरात खासायला लागली. मी आतमध्ये होतो बेडरूममध्ये कपडे चेंज करायला, म्हणजे काय घालू हे डिसाईड करण्यामध्ये. त्यांनी बाहेर डायरेक्ट खोकायला लागली Bhaavya, आणि मी आलो टेन्शनमध्ये, हिचं काय चालू आहे नेमकं दाखव. पूजा पण गेली आंघोळीला. काय होतं बेटा? अजून आहे आपल्या घरी ते? कुठे आहे दाखव, दाखव कुठे आहे? काय? झाडू कुठे आहे? मला दाखव बेटा, ये इकडे तू ये. कुठे आहे? हा, काय हे?
चालू चालू.
कुठे आहे झाडू?
नाही.
तुझ्या घशात कसं गेलं? तू काय तोंडात घातलं होतं ते?
हे हे
हे बघ, हे हे गेलं घशात तुझ्या. कसं गेलं? तू काय केलं ते? ते तुला भेटलं कुठे पण? तिथे काय करायला गेली?
चल दाखव मला, दाखव. दाखव कुठं, कुठून काढलं तू? कशी काय करत होतीस मला तू दाखव एक्झॅक्ट बेटा. हां हां, ओके. कसं मला दाखव ना मग. काय होतं पण?
म्हणजे तू ते तोडलंस आणि काय केलं? तोडून काय केलंस? तोंडात घातलंस आणि मग कुठं केली उलटी? निघालं ते? निघालं पण कुठे निघालेलं? कुठे आहे? पण ते निघालेलं कुठे आहे?
कुठून काय घेतलं तू? दाखव मला. हे घेतलं तू? पण हे कसं आलं तुझ्या हातामध्ये? हे तर येतच नाहीये.
तोडलेलं दाखवते ती, बोलते मी तोडलं.
हे असं तोडलं आणि मग तू ते तोंडात घातलं आणि मग ते घशात गेलं तुझ्या.
मग ते गेलं, पोटात गेलं आता मग? हा.
काय? कुठे गेला? पोटात गेलं माझ्या इथे मी उचलून घेते.
गिळलं तू, गिळलं.
घे. बेटा, असं नाही काय करायचं बेटा, टेन्शन येतं ना. तू असं कसं काही करू शकते?
माझ्या तर रस हे झालं होतं ना, म्हटलं आता.
पक्का ते पाणी पियाली मग. दुसरं काय नाही ना खाल्लं? तोंडात काही नाही घालायचं बेटा.
परत काय घालशील तोंडात? हे घे पाणी पी थोडंसं, पकड, पी परत. हे घे. काय चालू आहे आता? ABCD काय? नाही, तूच काढ बाबा, तूच काढ. ह्याला काय बोलतात? ए. एच्या नंतर काय येतं? बी. बीच्या नंतर सी. सी नंतर D.
B E B C
ABCD बोल.
A B C D
कसं रे ते काय करायचं?
काही नाही, ते इलायची केळी, इलायची केळी देता येईल.
डॉक्टरकडे घेऊन जातो ना. हम्म? इलायची केळी घेऊन येतो मग. केळ संपले ना घरात होते ते.
हम्म.
हा.
तारखेनंतर सुट्टीच आहे ना यांना सगळ्या पोरींना वगैरे.
हा, पण तू ये मग लवकर. किती दिवस झाला तू येते येते बोलती, येत नाहीये.
नाही येणार आहे बेटा.
हम्म.
उद्याचा दिवस फक्त जाऊ दे, मग उद्याचा सगळं.
बघू, आजीला बोल ये लवकर.
Yeah.
हा कशी आहेस तू? हा, येणार आहे बेटा, येणार. हा, येणार आहे बेटा.
बोल बोल आज ये, बोल आज बोल.
हा.
नाही आली नाही अजून.
Bhaavyaचं चाललंय काय काय एन्जॉय.
तिने आता गळ्यात काहीतरी टाकलेलं मम्मी, काहीतरी तोंडात खाल्लंय तिने आणि खूप जोर जोरात हे करत होती, काय बोलतात त्याला,
अरे रे रे, नको बाबा तिचे. हा हा हा
तर मग नंतरला बोलली की छोटंसं ते कार्पेट होतं ना आपलं ग्रीन कलरचं, त्याचं तिने एक छोटंसं ते झाडूसारखं असतं ना, गवत, नकली गवत, ते बोलते ते खाल्लंय छोटंसं.
हा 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 हा
आता डॉक्टरकडे नेतो दुपारी,
हा.
जायचंय डॉक्टरकडे जायचंय. आणि केळं पण ऑर्डर केले, ती खाईल आता ते, मग जरा ते खाऊन.
अरे रे रे, बघ बाबा, जरा लक्ष दे तिच्याकडं.
हो.
केळी दे, ज्यूस दे तिला. असं काही कशाला तू तोंडात काहीच घालायचं नाही म्हणा.
हो.
एनिवे, तू काही कोणत्या कमेंट्स वर दुःखी वगैरे व्हायचं नाही, लक्षात आलं?
अरे मम्मी, नाही होत कमेंट्सवर दुःखी, नको टेन्शन घेऊ. ते काय ते त्यांचे विचार शेअर करतात, मी काय एवढं मनावरती नाही लावून घेत.
असे लोक भरपूर आहेत. आहे. तर तिच्याकडे विशेष लक्ष दे.
हा, तू आणि पप्पा दोघं पण येणार बाबा.
हा, आणि लक्ष दे तिच्याकडे. हा, काळजी करू नको.
हा.
चल बाय.
हाय, बघतो त्याच्याकडे.
हा हा हा.
हो, बाय बाय बोला तिला, बाय बोल लवकर.
Bye bye bye.
Bye.
ती झाडाला पाणी घालतीये.
Take care बेटा. अच्छा.
हा, बस झालं बटूक, बटूक, चला बस झालं.
आना, आपको गार्डन के यहाँ पे, आप उधर गए, उस साइड गए, इस साइड आ जाना. सांग ना, तुला काय खायला आवडतं?
B.
Fish आवडते?
Ha.
Pizza नाही आवडत?
Nine. Piano.
Pizza पण आवडतो, फिश पण आवडतं.
Ha.
Fish कोणतं आवडतं?
King.
Green colour. तो तुझा मोबाईल आहे?
Ha.
कसा मोबाईल आहे
Kingala bawas.
तुझा? कोणत्या कंपनीचा मोबाईल आहे?
Huh?
कोणत्या कंपनीचा मोबाईल आहे?
Tukanay na. Sila. Wait. Tiga Para.
तुटला मोबाईल? तुझा मोबाईल तुटला?
Ha.
कसा तुटला?
Hata duda. Mama boleh mama Dudula.
मम्माला बोलवलंस? हा, म्हणजे मला बोलवलंस.
Ha.
मग मम्माने काय केलं?
Mama la. Tadi la. Itu kedokal.
ये लवकर लवकर अशी बोललीस.
Ha.
एक मिनट, हाँ, एक मिनट सलीम भाई. जो आपने जो लाया है ना, आपने जो लाया है वो सेम कलर मेरा मैच हो रहा है क्या उसमें? 111114 बोल रहे हो क्या आप?
आ गया वो
48, हाँ, तो 4803 और ये वाला 1114 थोड़ा सा डार्क है ना?
हाँ, जो बोले आप देखो ना, आपको जो कलर पसंद आएगा ना, वो मंगा देता हूँ.
Okay.
Actually दुपारीच त्यांचा फोन आला होता, तेव्हा आपण म्हटलं की हो, सेमच कलर. नंतर मी पूजाला आता सांगितलं की त्यांचा फोन येऊन गेला आणि त्यांनी सांगितलं की जे खाली कलर आहे तोच वरती पण लावायचा आहे का? तर पूजा म्हणली, नाही नाही नाही, वरचा थोडासा डार्क हवा आहे. आणि आता त्यांनी ऑर्डर पण देऊन टाकली. तर आता ते हां, थोडंसं आता ते फोटोमध्ये दिसत नाहीये.
तेव्हा हे दोन्ही मॅच होतात आहेत ना?
हा, मॅच तर होता ते, म्हणजे आपल्या पहिल्या सोबत मॅच नाही बोलत आहे ना तू जे आहे किचनमध्ये?
हा, पहिल्या वाल्यासोबत मॅच.
जस्ट ते कन्फ्युजन नको म्हणून त्यांनी आता PDF पाठवलंय, भले त्यांनी ऑर्डर केलंय, बट बघू, हे सगळं सॉर्ट झालं पाहिजे. खालचं लाईटच बोलतेस ना तू, खालचे जे शेल्फ असतील?
खालचं लाईट, खालच्याला कसं चेंज करणार?
या साईडचं, पाठचं.
ते सगळं एकच सरमाईक येणार आहे.
जाऊन आले फ्रेंड्स आपण दवाखान्यात, फोन वगैरे सगळं साईडला ठेवून. त्यांनी थोडंसं मला होत होतं फार जरा जास्तच बोलतात ना, धाकधूक धाकधूक बाहेर आपल्याला ते काय टेन्शन नको पाहिजे होतं. बुगूला आपण बाहेरून घेऊन आलोय. काय दुखतंय तुझ्या गळ्यात? दुखतंय? आता नाही बोलली ना? लवकर आण बेटा रिमोट.
नाही.
आण ना बेटा रिमोट.
नाही, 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 नाही.
आवाज कमी कर तू बघ, पण आवाज कमी कर.
आज ती जे काही मस्ती करते, आपण तिला काहीच अडवत नाही आल्यापासून घरी पण. बाळा कर ना बेटा आवाज कमी. म्हणून पूजाने पण तिला काय ओरडली नाही ना काय नाही. तिला काय बनवलंय? खिचडी, ते पण
एकदम पातळ.
गिवी टाकून. आणि तिला गरम पाणी पण प्यायला दिलंय. आणि हो, तिला आम्ही जिथे गेलेलो त्यांनीच तिला कसली
गोळी विरघळून दिली होती.
हां, आणि मग ते within 3 to 4 hours जेव्हा waist, they told us to check her waist, okay. त्याच्यामध्ये जर काही छोटे मोठं काही ते बोलले चान्सेस, ते डॉक्टर तर बोलले काही नाही आहे, ओके, because इथे म्हणजे दाबून विबून बघितलं, जर काही सॉलिड गोष्ट असती तर ती तिला दुखली असती.
तू आ कर, तू आ कर.
तसं काहीच झालं नाहीये.
जेवण झालं का रोज तुला देणार मी, ठीक आहे?
आता सोबत बुग्गूचा खोकला पण आहे, तर तिने <coughs> असं केलं होतं, त्याने मी हायपर झालो, मी झाल्यामुळे ही हायपर झाली की काय झालं, काय झालं, काय झालं.
तू छान जेवली का तुला मी देणार. डन.
आणि तिला विचारलं तर ती सांगत पण होती मी असं असं केलं. ठीक आहे बाबा, आता तुम्ही प्लीज ह्याच्यावरून हे नका बोलू की एवढूसं झालं तरी एवढं रिॲक्ट करताय वगैरे. I wish कोणीतरी समजू शकेल की असं वाटतं बाबा बाळाकडे लक्ष नसताना त्यांनी काहीतरी खाल्लंय का काय केलंय, त्याचं काहीच मला रिस्क नको या गोष्टीची. म्हणून आम्ही तिला गेलो घेऊन, त्यांनी पण सांगितलं एवढं हे नका हो, काही नाही असतं. तर 5 ते 10 मिनिटात कोणती गोष्ट पोटात घशात गेल्यानंतर दुखणं चालू होतं, मग बाळ ते बेअर पण नाही करू शकत कोणतंच, मग ते सतत सांगत राहतं. आणि Bhaavya पण मला थोड्या वेळ अगोदर सांगत होती सारखं बोट म्हणून, म्हणून मी घाबरलो होतो. त्याच्यामुळे मी दिले तिला फटके ठेवून, even I am admitting that. त्याच्यामुळे आमच्या दोघात पण थोडंसं हे झालं, पण इम्पॉर्टंट सध्या ते होतं. दाखवून आणलं, त्यांनी ती गोळी दिली. त्यांनी मध्ये नंतरला whenever she'll go to washroom, whenever तिला वॉशरूम होईल, त्याच्यामध्ये ते बोलले एकदा बघा काही प्लास्टिक पार्टिकल किंवा काही जर आता ती बोलतीये ते धाग्यासारखं ते ग्रीनवाला ग्रास आहेच, तर ते it will get excluded because of it. आणि केळं जास्त नका देऊ, आपण त्यांना सांगितलं केळं दिलेत, बोलले ठीक आहे दिलेत तेवढे ठीक आहे, एक्स्ट्रा हे नका करू.
सर्दी झाली.
हां, म्हणून आता फक्त पूजाने तिला गरम गरम खिचडी लावलेली, ते पण तूप टाकून खूप सारी. आणि म्हणून ते बाळ आता इतका मस्ती करताय ना.
नाही नाही, ते जेवून झाल्यावर रोज देणार. तू छान जेवलीस तरच देणार ते.
तर फ्रेंड्स, आता झालेत 12:30 आणि आपण कालचा जो व्लॉग होता त्याच्यावरचे काही आपण कमेंट्स वाचले. आपल्याला छानपैकी प्रशिक्षणे आणि बरेचसे आपल्याला हे आले की आरसा आपण कुठे कुठे लावू शकतो. Actually I am agreed with all of them, but एक हे बघा, मला दोन कमेंट दिसले, गेमचं नाव सांग. काय बेटा गेमचं नाव? डॅडा कोणता गेम खेळतोय? हां. अच्छा, हा गेम आहे. काय चालू आहे रात्रीचं?
तांदूळ भिजत घालते.
भात लावणार सकाळी म्हणजे काय? तांदूळ भिजत डोसा,
इडली डोसा.
ओहो बुग्गू, परत जर काय खाताना दिसलं तर काय भेटणार आहे? काय भेटणार आहे तुला? तत. चला जाऊ दे त्या गोष्टीला, मी खूपच ताणलं, पण मला खूप असं हे झालेलं, मी नाही ते पुढचं मला काय म्हणजे तिला त्या त्रासात मला बघायचंच नव्हतं की तिला दुखतंय किंवा काय कशात अडकलं म्हणून. चला गेम मी दाखवतो फ्रेंड्स. ओके, मस्त गेम एकदम, इतका मस्त एन्जॉय करतोय मी तो दिवसभर. असं मूव्ह केलं नाहीये, नाहीतर एकाच फोल्डरमध्ये मी रिलेव्हंट ॲप सगळे टाकतो. तर यातून हे बघा, TDS करून गेम आहे, अँड्रॉइडवरती इझिली आहे, भेटतोय, फ्री टू यूज. बुगो बेटा, गेम स्टार्ट झाला. हा, एवढंच की याला आपल्या प्ले स्टोअरची परमिशन लागते, परत जीमेलची, आपलं हे हिस्ट्री वगैरे डिलीट करायला गेमिंगची. आता मी ॲक्च्युली स्टेजेस पण बघा खूप पुढे आलोय. आणि ए बुगू नाही बेटा, क्लिक नको करू बेटा, तू काही चुप बस. हा, आता मी एवढे काय काय मला वेपन्स भेटलेत आणि तुम्ही एकदा खेळायला लागलात ना की समजेल. एक तर फ्रेंड्स मी खरं सांगू, तुम्हाला माहिती मी गेम्स वगैरे मी फ्रँकली सांगतो मला एवढे आवडत नाही. एकदम चुनिंदा गेम मी काहीतरी निवडून निवडून खेळतो, जरा फार एंगेजिंग वाटले पाहिजेत आणि खेळण्यात मजा आली पाहिजे. उगीचच काही जास्त नाही खेळत बसत. आता हे एक मला भेटलंय, म्हणजे पर स्टेज नंतर मी ते कॉइन्स ह्याच्यामध्ये युटिलाइज केलेत हे सगळं करण्यामध्ये. आणि I think अजून होईल 348. एव्होल्युशनमध्ये आपल्याला ॲडिशनल पॉवर भेटते. I think ह्याला एक लेवल आता झाले, पॉईंट्स इतकेच कमी आहेत म्हणून मला आता हे बाकीचं काय अजून अपग्रेड नाही करता येणार. Now let's start the game. बाकी मी आता सोडून दिलं, ठीक आहे. बॉस लेवलपर्यंत मी पोहोचणार आहे आता. यांचा आवाज दाखवतो.
मस्त आहे बघा, बघा हे दिसतंय. हे मी त्याचा टायमर वाढवल्यामुळे पटपट होतं, नाही तर लय स्लो होत आहे. आता बघा 5 वेळा झालं म्हणून ह्याचे 5 झालं, हे 14, हे बघा. ओके, आता मी ह्याचे तुम्हाला दाखवतो कोणाची तरी एकाची मोस्ट हाय पॉवर येईल ना बुल वगैरे. आता बुल येईल तर त्याच्यासाठी मी हे वाले यूज करतो. बघा ह्याची पॉवर होती. सगळीकडे मी वेगवेगळे सेट केलेत ना, हे तिथं शॉक लागण्याचं इथं हे बघा, हे पण कमी झाले वापरून वापरून. कोण येतो आता बॉस? अरे बाप रे, ह्या लेवलमध्ये बॉस डेंजर आहे. हो, त्यांनी पटपट पटपट तोडले सगळे. अरे मा हो शिट, नाही होणार, I think मी पार नाही होणार. अरे यार, चला ॲड बघत बसेल, त्याच्याने काय होईल, मला जे पॉईंट्स आहेत ते थोडे एक्स्ट्रा भेटेल. अँड मेनली फ्री आहे, काय पेड वीड नाही. आणि पेड वीडच्या चक्करमध्ये जाऊ पण नका कशामध्ये. ब्लॉग इथेच पूर्ण करू फ्रेंड्स हा वाला. मी एक आता बाहेर गेलोच होतो डॉक्टर वगैरेच्या नंतर आपण थोडं बाहेर पण फिरलो, हिला थोडं खेळवलं. ते जे हे होतं ना आपलं, काय बोलतात ते त्याला, किड्स एरिया, त्याच्यामध्ये. Because आणि आज ब्लॉग नाही काढला फ्रेंड्स बाहेर, कारण की मला असं वाटलं आज पूर्ण वेळ मी फक्त बुग्गूकडे द्यावा पूर्णपणे बघून, फोन मी सगळं साईडला ठेवून मस्तपैकी येता येता शेजवान राईस घेऊन आलेलो आपण.
बेटा, तू मला पूजी बोलते,
आणि आता तो राहिलेला मी आता खातो. या मॅम खात नाही बाहेरचं, ह्यांनी आपली आपली खिचडी खाल्ली आहे, मी माझं माझं खाऊन टाकतो. इथेच कंप्लीट करू हा ब्लॉग. इतका वेळ दिला त्याच्या ब्लॉगसाठी. I am sure तुम्हाला पण काळजी वाटली असेल, तुम्हाला माझा राग आला असेल की लक्ष का नाही दिलं तिच्यावरती. पूजा ॲक्च्युली गेलेली आंघोळीला, म्हणून तेव्हा मीच असलो पाहिजे होतं लक्ष द्यायला, बट मी होतो आतमध्ये, तेवढ्यात इथं ते सगळं झालं.
नको ते डस्टबिन मध्ये टाका, तू टाकशील dustbin मध्ये.
I am रिअली सॉरी जर कोणाला राग आला असेल तर, बट खरंच thanks, कारण की मी समजू शकतो तुम्हाला बुग्गू प्रतीचं प्रेम.
तर बॉक्स ते डस्टबिनचं ठेवलं, त्याच्यात पेपर बॉक्स मध्ये टाक.
Thank you so much for watching friends, take care, bye bye.
Bye bye, भेटू उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
Bye bye बोल.
Bye bye bye. Wow.
Veg veg. कालच्या ब्लॉगमध्ये बोललेलो शेजवान चटणी आणि समोसा ट्राय करेल, बट आता ही चटणी बघून मला ते लक्षात आलं पण समोसा नाही आहे. आणि आता 12 पण वाजून गेले, सो रात्रीचा कोणी इतका फ्रेश तर मला समोसा बनवून देणार नाही. उद्या नक्की ट्राय करू समोसा आणि शेजवान चटणी. फायनली रात्री I think माझ्याकडून आज जाईल आता. Yes yes.